नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेमध्ये आता किर्लोस्कर कुटुंब एकदम हादरून गेलं आहे. दिशाचं नवं रूप पाहून ते प्रचंड हादरलेलं आहेत. म्हणताय तिच्याकडे लक्ष द्यायचे नाही, पण तिचं नवं रूप आणि नवीन टेंडर हातातून गेल्यामुळे ते घाबरलेले सुद्धा या ठिकाणी पूर्ण दिसत आहेत. तर प्रेक्षकांनो, मालिका आता या सगळ्या गोष्टी पुढच्या जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळायला राहतील. तर प्रेक्षकांनो, ही अनुष्का आता या दिशाला भेटायला गेली असते आणि ही दिशा बोलते, मग काल मी जो धमाका केला, त्या सगळ्या गोष्टी केला, त्याचा खूप मोठा बॉम्ब फुटला असणार, तिकडं सगळं काही घाबरले असेल ना. तेव्हा ही अनुष्का बोलते, नाही तू जसं बोलते तसं काही नाही. उलट ही अहिल्यादेवी बोलते, ते जे काही ते जाऊ दे, आपण आपल्या कामाकडे कॉन्सन्ट्रेट करूया, या दिशाकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे असं बोललेली अहिल्यादेवी सांगते. यानंतर ती भडकते, एवढं मोठं हे केलं पण त्याचा काय फायदा झाला की नाही. पुढे ही अनुष्का तिला बोलते, ही अहिल्या मंद नाही आहे, ती खूप हुशार आहे, अशी एवढ्याशा गोष्टीने ती घाबरणार नाही. ते डायरेक्ट बोलली, इग्नोर करा, लक्ष देऊ नका. आणि काय सावित्री आणि पारू किचनमध्ये या ठिकाणी आता म्हणत असतात की पारू तू अजिबात घाबरू नको, अनुष्का मॅडमचं सत्य माहिती आहे ना तुला, मॅडमला सगळं सत्य सांगून टाक, म्हणजे सगळं काही खरं येईल. सावित्री आत्या, हो तुम्हाला काय माहीत नाही आहे, मी चांगलीच कचाट्यात सापडले आहे. अहो तुम्हाला मंगळसूत्राचं सत्य माहिती आहे, मी जर त्यांचं सत्य सांगितलं ना तर अहिल्या मॅडमला माझ्या मंगळसूत्राचं सत्य सांगतील, त्यामुळे मला मग काहीच करता येणार नाही, असं ते घाबरताना सांगताना सावित्री आत्याला इथे सांगताना दिसते. मला तर हे घर सोडून कायमचं निघून जावं लागेल आणि अहिल्या मॅडम मला या घरातून काढून टाकतील, मला माझ्या हक्काच्या माणसांना सोडून जावं लागेल, त्याच्यामुळं मी हे सगळं करत नाही आहे, मी विचार करते, त्यामुळे मी शांत बसले आणि काय आदित्य सर पण माझ्यावर प्रचंड चिडतील असं ती बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅडमला हे सत्य कळेल ना तेव्हा माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढायला सांगतील आणि आदित्य सर तर माझ्यावर प्रचंड संतापतील, त्याच्यामुळे टेन्शन आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुष्का मॅडमला हे सत्य कळलं ना तेव्हा ते गळ्यातलं मंगळसूत्र काढायला या ठिकाणी सांगतील. आदित्य सरांच्या जीवाशी मी नाही खेळू शकत, हे पवित्र आहे आयुष्य. सावित्रीबाई तो आज टेन्शनमध्ये ते सावित्री आत्या तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी अनुष्का मॅडमला माझ्या माणसापर्यंत पोहोचू देणार नाही, ती सगळं जे काय करेल त्याच्यापुढे मी उभी राहिले, धक्कासुद्धा लागू देणार नाही किर्लोस्करांना आणि मी स्वतः सामना करेल तिचा, असं या ठिकाणी ते बोलताना दिसते. आणि या ठिकाणी दुसरं तुम्हाला पाहायला मिळेल की अनुष्का आणि दिशा हे बोलत असतात. दिशा, तुला माहिती आहे का या अहिल्याने काय स्ट्रॅटर्जी आखली आहे, ते पारोला घेऊन मस्तपैकी मोठा इव्हेंट करणार आहे आणि त्याचं मस्त नवीन पोस्टर वगैरे बनवणार आहे आणि एका गावाला या सगळ्या गोष्टीसाठी ते जाणार.
आणि पुढे त्यासाठी ती बोलते की खूप मोठं पोस्टरसुद्धा या ठिकाणी आपल्याला पारूचं बनवलेलं दिसतं आणि हे सगळं ती या दिशाला आपल्याला इथे सांगताना दिसतंय. आणि त्याचा इव्हेंट खूप सक्सेसफुल झाला आणि लोकांना कळलं की पारो ब्रँड ॲम्बेसेडर झाले आहे, तर मग त्यांचं सेल ना खूप झपाट्याने वाढेल आणि आपल्याला हे सगळं फार महागात पडू शकतं. तुला कळतं आहे ना दिशा, मी तुला काय म्हणते आणि काय बोलते? दिशा बोलते, तू जरा टेन्शनसुद्धा घेऊ नको, त्यांचा इव्हेंट मी सक्सेसफुल होऊ देणार नाही. असं कटकारस्थान करेल ना ते तोंडघशी पडतील आणि जरी झालं तरी घरामध्ये सुख येणार नाही, दुःखच येईल. असं सुख साजरं करायला त्याच्यात एकही व्यक्ती उरणार नाही. आणि त्या आता त्या अहिल्याला कळणार की ही दिशा काय चीज आहे, कारण आता ते सगळे एक साथ बूम म्हणजे ही भयंकर प्लॅन करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर रात्रीची या ठिकाणी ती बोलते की रात्रीची वेळ असते, पारू एकटीच तिच्या घरी दुसरीकडे आपल्याला पाहायला इथे मिळताना दिसते. आणि मग तेवढा तावातावाने आदित्य तिच्या घरी येताना या ठिकाणी आपल्याला अचानक दिसत आहे. हा आदित्य अचानक आल्याने त्याला कळत नाही नक्की काय झालं. त्यानंतर तो अचानकच बोलतो या ठिकाणी, पारू हे सगळं काय चाललंय, मला सांग, मारुती मामा आणि गणू कुठे आहे? पारू बोलते ते दोघेही देवळात गेले. आदित्य पारूला बोलतो, तू माझी चांगली मैत्रीण आहे ना, मग डायरेक्टली तुला हे सांगता आलं नाही का मला? अगं ही गोष्ट मला हरीशकडून कळली आहे. तुझ्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे हे मला हरीशकडून कळलं. इतके परकं झालो का मी? आणि आपण तू इतकी मोठी गोष्ट तुझ्या मनापासून लपवून ठेवू शकतेस. आता मात्र पारूला कळत नाही नक्की हा काय बोलतोय, अचानक आलाय आणि काय विचित्र बोलतोय तिला या ठिकाणी आपल्याला कळत नाही. हरीश सरांनी सांगितलं नसेल का मी आदित्य सरांना नवरा मानते आणि ते चुकून सांगितलं असं का मंगळसूत्र घालते, ती घाबरलेली असते. आदित्य आता पुढे बोलतो, पारू चल बाहेर, असं म्हणतच तो तिचा हात धरतो आणि बाहेर घेऊन जाताना या ठिकाणी दिसतोय आणि बोलतो, पारू मला सांग पटकन, तू इतकी मोठी गोष्ट आमच्यापासून का लपवलीस? मग आम्ही तुला आपलं मानतो, मग तू हे काय केलंस? परक तू आम्हाला मानते का? ही गोष्ट लपवून ठेवलीस, आता आम्हाला कळणार नाही का? अगं आम्ही किर्लोस्कर आहोत, कळलं का? किर्लोस्कर आम्हाला सगळं कळतं, चल पटकन सांगून टाक का केलंस? पारू मात्र जाम या ठिकाणी आपल्याला प्रचंड घाबरताना दिसते. ती बोलते, आदित्य सर अहो गोष्ट अशी आहे की तुम्हाला कसं सांगावं ते मला कळत नव्हतं, म्हणून मी हे सगळं लपवून ठेवलं. सुरुवातीला वाटायचं हा माझा भास आहे, पण नंतर मला कळलं हे माझ्या आयुष्याचं सत्य आहे आणि ते मी आता स्वीकारायला पाहिजे. सर, मी तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला सांगायचं होतं, पण दरवेळेस मी स्वतःला रोखलं, कारण मला कोणावरती स्वतःला लादायचं नव्हतं. आणि आदित्य बोलतो, बरं ठीक आहे, आज तू तुझ्या मनातलं सगळं सांगून टाकच. तेव्हा पारू मनातल्या मनात विचार करते, बहुतेक सरांनी या मंगळसूत्राबद्दल सत्य सांगून टाकले. आज मी आदित्य सरांना या ठिकाणी सगळं मनातलं सांगून टाकते, म्हणजे माझंही मन या ठिकाणी हलकं होईल, टेन्शन दूर होईल माझं, इतका विचार करते. आणि प्रेक्षकांनो, मग तुम्हाला इथे पाहायला मिळेल की ही पारू हे सगळं सत्य या ठिकाणी आपल्याला सांगणारच असते. पण तेवढ्यात आदित्य जोरातच ओरडतो, पारूचं सरप्राईज. पारूला काहीच कळत नाही. तेवढंच तिथून प्रीतम, प्रिया, अनुष्का आणि हरीश आपल्याला येताना दिसतात. आदित्य आता पुढे बोलतो, पारू अगं सरप्राईज हे आहे की हरीश तुला प्रपोज करायचं आणि हीच गोष्ट त्याने मला सांगितली होती. मग मीच विचार केला की तुम्हाला दोघांना मदत करतो. तेव्हा अनुष्का बोलते ना, हरीश हे घे फूल आणि बिंदास प्रपोज करून टाक. तेव्हा प्रीतम बोलतो, हरीश अरे घे फूल, लाजू नको, पारूला प्रपोज करून टाक, आम्ही आहे तुझ्या बाजूला, आम्हालासुद्धा बघायचं आहे तू पारूला कसं प्रपोज करतोस. तेव्हा अनुष्का बोलते, प्रीतम तो त्या दोघांचा क्वालिटी आणि पर्सनल टाईम आहे, आपण त्यांना टाईम द्यायला पाहिजे, आपण कशाला उगाच त्या कबाब में हड्डी बनतोय, असं नको करायला, चला आपण सगळे इकडून जाऊया, असं प्रिया बोलून मग आता प्रीतमचा हात पकडून तिकडून निघून जाताना या ठिकाणी दिसते. अनुष्कासुद्धा या ठिकाणी जाऊ लागते, पण आदित्यला खूप वाईट वाटत असतं, कारण हा हरीश पारूला प्रपोज करणार असतो. तेवढ्यात अनुष्का बोलते, आदित्य पारूला ऑल the best म्हणणार नाहीस ना, म्हण ना त्याला, आणि हरीश दोघांना टाईम दे, त्यांना खूप छान वाटेल. आदित्य त्या दोघांना ऑल the best म्हणतो आणि अनुष्का तिला घेऊन या ठिकाणी आपल्याला जाताना दिसते. तिकडून निघून गेल्यावर पारू या ठिकाणी थांबते. तेवढ्यात हरीश बोलतो, ए पारू थांब, आणि बोलतो ना तुझा अपेक्षाभंग झाला नाही, ते तुझा पचका केला ना, आणि आदित्य सर तुला प्रपोज करते असं तुला स्वप्नसुद्धा बघण्याची लायकी नाही आहे, जरा नीट वाग जरा, काय तुझी स्वप्न आहे, ही मोठी माणसं आहेत, ती कुणाची कधीच नसतात, हे फक्त तुझा वापर करून घेत आहेत. आणि पारू आदित्य सरांचा विचार करणं आता थांबव, तुला कधी कळणार नाही आहे का, ते तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून टाक, आता मला तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालायचे. पारू बोलते, अजिबात नाही, हे तुम्ही खोटे स्वप्न बघणं बंद करा, तुमच्याशी मी कधीच लग्न करणार नाही, असं बोलून पारू तिथून निघताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर हरीश तिला खूप धमकवतो, लग्न झाल्यानंतर तुला कुठंच काहीच काम करू देणार नाही, ब्रँड अँबॅसेडर तर सोडून दे. त्यानंतर दबावात मग ही पारू मी आता कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर राहणार नाही असं निर्णय घेताना दिसतोय. सगळ्यांना किर्लोस्करांना इथे धक्का बसताना दिसतोय. त्यामुळे ते पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल. धन्यवाद.